पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा आणि योगी आदित्यनाथ यांच्या सभांचा आज महाराष्ट्रात धडाका आहे. पंतप्रधान मोदींच्या आज महाराष्ट्रात तीन सभा होतील, तर अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर असतील. योगींच्या देखील विदर्भामध्ये तीन जाहीर सभा होणार आहेत. त्यामुळे या सगळ्या सभांकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. अमित शहा मुंबई दौऱ्यावर असतील, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आज महाराष्ट्रात तीन सभा असणार आहेत. तर निवडणुकीचा धुराळा, सभांचा धडाका आपण पाहतोय. दुपारी बारा वाजता पंतप्रधान मोदींची चिमूर आणि चंद्रपूरमध्ये सभा असेल, तर दुपारी दोन वाजता सोलापूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा असेल. दुपारी चार वाजता पंतप्रधानांची पुण्यातही सभा असेल. तर तिकडे अमित शहांची घाटकोपरमध्ये संध्याकाळी सहाच्या सुमारास सभा असेल, तर रात्री आठ वाजता कांदिवलीमध्ये शहांची सभा असेल. योगी आदित्यनाथ यांची दुपारी दोन वाजता अकोल्यात सभा असेल. त्यानंतर साडेतीनच्या सुमारास अमरावतीमध्ये आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता नागपूरमध्ये योगी आदित्यनाथ यांची सभा असेल.